इयत्ता दहावी बीजगणित भाग एक चाळीस गुणाची जी प्रश्नपत्रिका आहे, बोर्डाची जी प्रश्नपत्रिका येते कशा प्रकारे येते ती आपण पाहणार आहोत. सूचना आहे काही, त्या सूचनासुद्धा आपण पाहणार आहोत. तर दोन हजार बावीसची ही जी प्रश्नपत्रिका आहे कशा प्रकारे असणार आहे, दोन तासाची चाळीस गुणाची, ती आपण पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न अगोदर आपण पाहूया. पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी चार पर्यायी उत्तरे दिली आहेत, त्यापैकी अचूक उत्तराचा पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. तर आपल्याला रिकाम्या जागे दिलेले आहेत, तर रिकाम्या जागेचा आपल्याला ऑप्शनसुद्धा देण्यात आलेला आहे. तर खालीलपैकी कोणता वर्ग समीकरण आहे? तर अशा प्रकारे प्रश्न आहेत आणि आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहे. तर आपण पुढे पाहूया. इथे आपला असेल दुसरा प्रश्न, ज्याचे पहिले पद दोन आहे आणि सामान्य फरक वजा दोन आहे, अशा अंकगणिती श्रेणीतील चार पहिली चार पदे डॅश डॅश आहेत. तर अंकगणितील चार पदे आपल्याला लिहायची आहेत. वजा दोन आहे पहिले पद आणि सामान्य फरक सुद्धा वजा दोन आहे, तर अशी आपल्याला संख्या शोधायची आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न असेल, एक्स व वाय चले असल्याचे एक सामायिक समीकरणाचा जर डी एक्स बरोबर एकोणपन्नास, डी वाय बरोबर वजा त्रेसष्ट व डी बरोबर सात, तर वायची किंमत किती? तर अशा प्रकारे रिकाम्या जागेत सुद्धा आपल्याला प्रश्न येऊ शकतो. डी एक्स बरोबर एकोणपन्नास किंवा डी वाय या प्रकारे जो प्रश्न आहे तो आपल्याला वेगळ्या पद्धतीने सुद्धा विचारला जाऊ शकतो, म्हणजे तो प्रश्न येऊ शकतो. तर ह्या इथे आपल्याला रिकाम्या जाग्या स्वरूपात विचारण्यात आलेला आहे डी एक्स आणि डी वाय. तर डी वाय सात सा डी सात आहे आणि वायची किंमत आपल्याला काढायची आहे. तर चौथा प्रश्न आहे, खालील पर्यायापैकी कोणती संख्या संभाव्यता असू शकणार नाही? तर याच्यातली संख्या जी आहे, कुठली संख्या अशी आहे ती संभाव्यता असू शकणार नाही. तर आपण बी प्रश्नाकडे वळूया. खालील उपप्रश्न सोडवा. पहिला प्रश्न आहे, चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीसचा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक असताना वायची किंमत किती? एक्सची किंमत आपल्याला एक दिलेली आहे, तर वायची किंमत आपल्याला काढायची आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, दोन एमचा वर्ग वजा पाच एम बरोबर शून्य या वर्ग समीकरणाचे मूळ दोन आहे किंवा नाही ते ठरवा. त्यानंतर प्रश्न तिसरा, जर अंकगणिती श्रेणीचे पहिले पद सहा आहे व सामान्य फरक वजा तीन आहे तर तिचे दुसरे पद व तिसरे पद लिहा. तर अंकगणिती श्रेणी आपण पाहतो की इथे सुद्धा एक प्रश्न आलेला अंकगणिती श्रेणीसाठी, इथे सुद्धा आपल्याला भेटलेला आहे अंकगणिती श्रेणीसाठी. तर टॉपिक आहे ते महत्त्वाचे टॉपिक असतात, तर ते आपण व्हिडिओद्वारे आपण पाहत आहेत. बोर्डासाठी महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत ते सुद्धा आपण पाहत आहेत एक एक व्हिडिओमध्ये, तर नक्की ते पहा. तर चौथा प्रश्न आहे, दोन नाणी एकाच वेळी फेकली असता नमुना अवकाश एश काढा. संभाव्यतामधला प्रश्न आहे. इथे सुद्धा आपण एक संभाव्यतामधला प्रश्न पाहू शकतो, इथे सुद्धा एक आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा ओ, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती पूर्ण करून लिहा. आपल्याला कृती दिलेल्या आहेत, दोन कृती.
पहिली कृती आहे निश्चयकाची किमती काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. ह्या ह्या हा जो प्रश्न आहे तो आपण पाहिलेला आहे. म्हणजेच निश्चयकाची किमती कशा प्रकारे आपण काढू शकतो की तिरकस गुणाकार आपण करतो. तर इथे तिरकस गुणाकार करून आपल्याला उत्तर आणि तो बॉक्स आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्यानंतर आपण पाहूया की खालील अंकगणिती श्रेणीचे एकोणास एकोणीसावे पद काढण्यासाठी कृती पूर्ण करा. तर अंकगणिती श्रेणीचा सुद्धा आपण प्रश्न पाहिलेला आहे, पण तो आपण डायरेक्टली प्रश्न पाहिलेला आहे. इथे आपल्याला कृती स्वरूपात दिलेला आहे, तर तो कृती स्वरूपात आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्यानंतर इथे पाहूया, एक फासा टाकला असता वरच्या पृष्ठभागावर मूळ संख्या मिळाल मिळण्याची संभाव्यता काढण्याची कृती पूर्ण करून लिहा. तर हा सुद्धा संभाव्यता ह्या टॉपिकमधला प्रश्न आहे, तर तो टॉपिकसुद्धा आपण पूर्ण पाहणार आहोत. तर एक एक टॉपिक वगैरे एक एक प्रश्न वगैरे आपण पाहत जाणार आहोत. व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड होत आहेत, तर ते सुद्धा पाहत जा. तर अशा प्रकारे ते आपण कृती पूर्ण करायची आहे. त्यानंतर बी प्रश्न, खालील कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. तर खालील एक सामायिक समीकरणे के क्रेरमच्या पद्धतीने सोडवण्यासाठी डी एक्स आणि डी वायच्या किमती काढा. सामायिक समीकरणाचे जे प्रश्न आहेत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काही पाहिले सुद्धा आहे. तर क्रेरमच्या पद्धतीने आपल्याला तो पाहायचा बाकी आहे, तो सुद्धा आपण पाहणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओ सुद्धा असू शकतो आपल्या एक सामायिक समीकरणे क्रेरमच्या पद्धतीने कशा प्रकारे सोडवला जाऊ शकतो. तर तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर सव्वीस आणि एक्स अधिक वाय पाच वाय बरोबर बावीस अशा प्रकारे समीकरण आहे. तर ते समीकरण आपण सोडू शकतो, प्रॅक्टिस करू शकतो. तर दुसरा प्रश्न आहे, एका खोक्यात पाच लाल पेन, आठ निळी पेन आणि तीन हिरवी पेन आहेत. यादृच्छिक पद्धतीने ऋतुजाला एक पेन काढायचे आहे, तर काढलेला पेन निळे असण्याची संभाव्यता काढा. तर अगदी महत्त्वाचा प्रश्न आहे, ह्या टाईपचा प्रश्न येणार म्हणजे येणार. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, पहिल्या एन सम नैसर्गिक संख्येची बेरीज करा. चौथा प्रश्न आहे, खालील वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवा. तर ते हे अशा प्रकारचे प्रश्न सेमच्या सेम येणार आहेत. म्हणजेच आपण काय सांगतो, संख्या आपली वेगवेगळी असू शकते पण आपल्याला येणार वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवा किंवा एक सामायिक समीकरणे क्रेरमच्या पद्धतीने सोडवा, कुठलाही प्रश्न येऊ शकतो, येणार म्हणजे येणार. तर पाचवा प्रश्न आहे, खालील एक सामायिक समीकरणांची एक्स अधिक वाय बरोबर एक्स वजा वाय च्या किमती काढा. तर आपण ह्या टाईपचा प्रश्न एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे, आपण पाहिलेला सुद्धा आहे ह्या टाईपचा प्रश्न. एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर आणि सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. तर क्रॉस आपण पाहतो, क्रॉस आपल्याला दिलेले आहेत, एकोणपन्नास क्रॉस आहेत आणि सत्तावन्न क्रॉस आहेत, म्हणजे संख्यांची अदलाबदल. तर आपण काय करतो, समीकरण एक व दोन यांची एकदा बेरीज करतो आणि एकदा वजाबाकी करतो, तेव्हा आपल्याला त्याचं उत्तर भेटते. तीन आणि चार आपल्याला समीकरण भेटेल आणि त्यावरून आपण त्याचं उत्तर काढतो. अगदी महत्त्वाचा तो प्रश्न आहे.
तर प्रश्न क्रमांक तीन आपल्याकडे असणार आहेत, खालील कोणतेही एक कृती पूर्ण करून लिहा. आपल्याला इथे दोन कृती दिलेल्या आहेत, त्या दोन कृतीपैकी एक कृती आपल्याला लिहायची आहे. इथे आहे आपल्याला के एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक तीन बरोबर शून्य. वर्ग समीकरणाचे एक मूळ तीन असेल तर के ची किंमत काढा. तर के ची किंमत काढा हा जो प्रश्न आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला एम ची किंमत काढा अशा अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न येऊ शकतो कृती पूर्ण करामध्ये. तर कृती दिलेली आहे ती कृती आपल्याला पूर्ण करायची आहे. अशा प्रकारे प्रश्न येऊ शकतो किंवा वेगळा सुद्धा प्रश्न येऊ शकतो, म्हणजेच ह्या टाईपचा संख्या आपल्याला चेंज करून दिली असेल तर ते आपल्याला सोडवता आला पाहिजे. तर आपले व्हिडिओ पहा. कृ दुसरी कृती आहे, योग्य रीतीने पिसलेल्या बावन्न पत्त्याच्या कॅटमधून एका पत्ता काढला तर खालील घटनांची संभाव्यता काढण्याची कृती पूर्ण करा. संभाव्यता ह्या टॉपिकमधला जास्तीत जास्त आपल्याला प्रश्न विचारत आलेले आहेत, तर त्याचा आपण भार देणार आहोत. घटना ए आणि घटना बी दिलेल्या आहेत आणि आपल्याला ती कृती पूर्णसुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारे ही कृती आहे. आपल्याला सरावासाठी म्हणजेच माहितीसाठी ही प्रश्नपत्रिका आपण सादर करत आहोत. कशा प्रकारे आपल्याला प्रश्न येऊ शकतात. आता ह्या तिसरा प्रश्न आपल्याला कृतीच येणार आहे. दोन कृती येईल, त्या त्यापैकी आपल्याला एक कृती सोडवायची असेल. त्यानंतर आपण पाहूया नेक्स्ट पेजेस, म्हणजेच बी प्रश्न असणार आहेत आपला. खालील कोणतेही दोन प्र उपप्रश्न सोडवा. आता आपण ए प्रश्न पाहिला, त्याच्यात कृती होत्या. आता इथे आपल्याला प्रॅक्टिकली प्रश्न आहेत. खालील एक सामायिक समीकरणे आलेखाच्या सहाय्याने सोडवा. एक प्रश्न येणार म्हणजे येणार. आलेखाच्या सहाय्याने आपल्याला एक सामायिक समीकरणे सोडवायचे आहेत. एक्स अधिक तीन वाय बरोबर सात आणि दोन एक्स अधिक वाय बरोबर वजा एक. तर अशा प्रकारे प्रश्न आहे तो, ह्याची सुद्धा प्रॅक्टिस करा आणि दुसरे सुद्धा आपण प्रॅक्टिस करणार आहोत. दुसरा प्रश्न आहे, एका नाट्यगृहात खुर्च्याच्या एकूण सत्तावीस रांगा आहेत. पहिल्या रांगेत वीस खुर्च्या आहेत, दुसऱ्या रांगेत बावीस खुर्च्या, तिसऱ्या रांगेत चोवीस खुर्च्या, याचप्रमाणे सर्व खुर्च्यांची मांडणी आहे. तर नाट्यगृहात एकूण किती खुर्च्या असतील? तर अशा प्रकारे हा प्रश्न आहे. आपण ते प्रश्नसुद्धा पाहत पाहणार आहोत. तिसरा प्रश्न आहे, मनीष आणि सविता यांच्या आजच्या वयांची बेरीज एकतीस वर्षे आहेत व तीन वर्षापूर्वी मनीषचे वय सविताच्या त्या वेळेच्या वयाच्या चौपट होते, तर त्या दोघांची आजची वये काढा. वय मनी मनीष आणि सविता अशा प्रकारे वर्ष आपल्याला काढायचं, हा एक प्रश्न येणार, तो सुद्धा आपण पाहूया. तर चौथा प्रश्न आहे, खालील वर्ग समीकरण सूत्राचा वापर करून सोडवा. आपल्याला समीकरण दिलेलं आहे तर आपल्याला सूत्राचा उपयोग करून ते सोडवायचं आहे.
चौथा प्रश्न आहे, खालील कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. आपल्याला दोन सोडवायचे आहेत. आठ गुणाचा प्रश्न आहे म्हणजे चार गुणासाठी हा असणार आहे, महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. चारशे साठ या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास भागाकार भाजकाच्या नऊ पटीपेक्षा दोनने अधिक येत असून बाकी पाच येते, तर भागाकार व भाजक किती? तर आपल्याला तो प्रश्न कितीने भागल्यावर तो इथे येईल आपला बाकी पाच येईल आणि भाजकाच्या नऊ पटीपेक्षा दोनने अधिक येऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला तो सोडवावा लागेल भागाकार आणि उत्तर काढावं लागेल. दुसरा प्रश्न आहे, एका अंकगणिती श्रेणीचे नववे पद शून्य आहे, तर दाखवा की एकोणतीसवे पद हे एकोणीसाव्या पदाच्या दुप्पट आहे. तिसरा प्रश्न आहे, एका समद्विभुज त्रिकोणाची परिमिती चोवीस सेंटीमीटर आहे, एकरूप बाजूंची लांबी ही पायाच्या दुपटीपेक्षा तेरा सेंटीमीटरने कमी आहे, तर त्या त्रिकोणाच्या सर्व बाजूंची लांबी काढा. तर अशा प्रकारे हा प्रश्न आहे. पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतीही एक उपप्रश्न सोडवा. एका पिशवीत आठ लाल व काही निळे चेंडू आहेत. पिशवीतून एक चेंडू यादृच्छिक पद्धतीने काढला असता लाल व निळा चेंडू मिळवण्याची संभाव्यता यांचे गुणोत्तर दोन व पाच आहे, तर पिशवीतील निळ्या चेंडूची संख्या काढा. दुसरा प्रश्न आहे, त्रिकोणाच्या तीन कोनांची मापे अंकगणिती श्रेणीची श्रेणीमध्ये आहे. सर्वात लहान कोनाचे माप साधारण फरकाच्या पाच पट आहे, तर त्या त्रिकोणाचे तिन्ही कोनाचे माप किती? त्रिकोणाचे तिन्ही कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते. ह्यानुसार आपल्याला हे त्रिकोणाचे कोनाचे माप दिलेले आहेत ए, ए अधिक डी आणि ए अधिक दोन डी घ्या, आपल्याला घ्यायला सांगितलेलं आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका होती. आणि सूचना, सूचना अगदी महत्त्वाची सूचना आहे, ती सुद्धा आपण पाहूया. तर सूचना आहे त्या महत्त्वाच्या सूचना आहे, दोन सूचना. तर प्र-, आपल्याला उत्तर कशा प्रकारे लिहायचं आहे ते आपण पाहूया. आपण जर हा पहिला प्रश्न आहे तर आपल्याला लिहायचं आहे प्रश्न क्रमांक एक अ अशा प्रकारे लिहायचं आहे. त्यानंतर कितवी रिकामा जागी आहे ती आपल्याला लिहायचं आहे. एक असेल तर एक लि-, लिहायचं आहे आणि त्याचं उत्तर डायरेक्टली लिहायचं आहे. दोन असेल तर दोन, त्याचं उत्तर डायरेक्टली लिहायचं आहे. अशा प्रकारची ही महत्त्वाची सूचना होती. तर अशा प्रकारे इयत्ता दहावी गणित भाग एक बीजगणित आपण बोर्डाची प्रश्नपत्रिका आपण पाहिलेली आहे. तर चाळीस गुणाची कशा प्रकारे प्रश्नपत्रिका येऊ शकते ते आपण पाहिलेले आहेत. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण येत्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण दहावी गणित भाग एकचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होत जाणार आहे. काही व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, काही व्हिडिओ आपलं आपण अपलोडसुद्धा करणार आहोत. त्या टाईपचेच प्रश्न येणार आहेत आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.